साधारणपणे प्रत्येक घरात कांद्याचा वापर केला जातो. काही लोकांना कांदा खायला आवडतो तर काही लोक ते खाणे टाळतात. पण आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर कांदा खाणे खूप फायदेशीर आहे. एखाद्या पदार्थात कांदा टाकला तर त्याची टेस्ट डबल होते. याशिवाय सॅलड म्हणून देखील कांदा खाणे खूप फायद्याचे आहे. उन्हाळ्यात तर रोज कच्चा कांदा खाण्याचा सल्ला दिला जातो. कच्चा कांदा खाल्ल्याने अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. जाणून घेऊयात की कच्चा कांदा खाण्याचे फायदे काय आहेत ते. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुण देखील असतात. काही संशोधनात असे सुचवले आहे की कांद्यामधील फायटोकेमिकल्स जसे की क्वेरसेटिन काही प्रकारच्या कर्करोगाविरुद्ध संरक्षणात्मक कार्य करते. कच्च्या कांद्यामध्ये ऑर्गॅनोसल्फर नावाचे कंपाऊंड असते, जे पोट आणि पोटाच्या कर्करोगासह इतर अनेक प्रकारच्या कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करते. ऑर्गॅनोसल्फर कर्करोगाच्या पेशी वाढण्यापासून रोखतात तसेच त्यांचा नाशही करतात. जे कांदा खातात त्यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका कमी असतो. रक्तदाब नियंत्रणात राहते. जर एखाद्याला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर त्याने कच्चा कांदा खाल्ला पाहिजे. अतिउष्णतेमध्ये शरीराला सामान्य तापमान राखण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते. यामुळे हृदय, फुफ्फुस आणि मूत्रपिंडावर अतिरिक्त दबाव पडतो. कांद्यामध्ये असलेले ॲलिल सल्फाइड्स रक्तवाहिन्या विस्तारण्यास मदत करतात, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि रक्तपरिसंचरण सुधारते. विशेषतः कच्चा कांदा पाचक एन्झाईम सक्रिय करून पोटातील गॅस आणि अपचन यांसारख्या समस्यांपासून बचाव करतो. कांद्यामध्ये भरपूर फायबर आणि प्रीबायोटिक्स असतात. ते आतड्याच्या हालचाली नियंत्रित करण्यास मदत करते आणि आपल्या आतड्यांमध्ये राहणाऱ्या चांगल्या जीवाणूंचे पोषण करतात आणि हे जीवाणू पचनासाठी आवश्यक असलेले लहान फॅटी ॲसिड तयार करतात. पचनक्रिया मजबूत करण्यासाठी आणि पोट निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही कांदा सलाडच्या स्वरूपात खाऊ शकता. विविध संक्रमणांपासून आराम. कांद्यामध्ये अँटी ॲलर्जिक, अँटीऑक्सिडंट यांसारखे गुण असतात, जे शरीराचे अनेक प्रकारच्या इन्फेक्शनपासून संरक्षण करण्यास मदत करतात. कांद्यातील अँटी ॲलर्जिक गुणधर्म त्वचेसाठी फायदेशीर असतात. कांद्याला लोह, फॉलेट आणि पोटॅशियमचा उत्कृष्ट स्रोत मानला जातो. यामुळेच कांदा खाल्ल्याने शरीरातील लोहाची कमतरता दूर केली जाऊ शकते.
शरीर थंड ठेवण्यासाठी उपयुक्त. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण कांदा खाऊ शकतो. कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, जे शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करण्यास मदत करते. या व्यतिरिक्त सोडियम आणि पोटॅशियम देखील कांद्यामध्ये मुबलक प्रमाणात आढळतात, जे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचे संतुलन राखण्यास मदत करतात. खाज आणि पुरळ यांपासून संरक्षण. कांद्यात आढळणारे क्वेरसेटिन आणि सल्फर हे घटक शरीराला थंडावा देतात. क्वेरसेटिन हा एक असा घटक आहे जो हिस्टामाइन नावाचे रसायन कमी करतो, ज्यामुळे कीटकाच्या चाव्याद्वारे ॲलर्जी, पुरळ आणि खाज येणे ही समस्या कांद्याद्वारे दूर होते. कांद्यातील पोषक तत्व. कांद्यामध्ये फ्लेव्होनॉइड्स, पॉलिफिनॉल आणि सल्फर संयुगे यांसारखी फायटोकेमिकल्स आढळतात. हे घटक कांद्याचे अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीमायक्रोबियल आणि अँटी कॅन्सर गुणधर्म वाढवतात, ज्यामुळे शरीराला फायदेच मिळतात. रक्तातील साखर नियंत्रित राहील. कांद्यामध्ये आढळणारे क्रोमियम रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते. जर आपण मधुमेहग्रस्त रुग्ण असाल तर आहारात कांद्याचा जरूर समावेश करा. तसेच कच्च्या कांद्यामध्ये ॲलिल प्रोपिल डायसल्फाइड नावाचे कंपाऊंड असते. ते मधुमेहावरील रामबाण उपाय आहे, जे टाईप 2 मधुमेह असलेल्या लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. हृदयाशी संबंधित आजारांमध्येही कांद्याचे सेवन फायदेशीर ठरते. यामुळे हार्ट अटॅकचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो. कांद्यामधील क्वेरसेटिन आणि इतर संयुगे रक्तदाब आणि कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास मदत करून हृदयाच्या आरोग्यासाठी योगदान देऊ शकतात. हाडांसाठी फायदेशीर. कच्चा कांदा कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे, जो हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहे. कॅल्शियम ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यास देखील मदत करते. अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. कच्च्या कांद्यामध्ये फ्लेव्होनॉइड्स आणि फेनोलिक्ससह अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात, जे फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या ऊतींच्या नुकसानापासून संरक्षण करण्यास मदत करतात. कांद्यामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म असलेली संयुगे असतात, जी काही जीवाणूंचा सामना करण्यास मदत करू शकतात. हे तोंडी आणि गॅस्ट्रोइंटेस्टाइनल आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. कच्च्या कांद्यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असते, जे निरोगी रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन सी पांढऱ्या रक्तपेशींच्या उत्पादनास प्रोत्साहित करण्यास मदत करते.
जे संक्रमण आणि रोगांशी लढतात. कच्चा कांदा खाल्ल्यास सर्दी, फ्लू आणि श्वसनाच्या इतर आजारांचा धोका कमी होण्यास मदत होते. कच्चा कांदा शरीराला निरोगी बनवण्यास तसेच इम्युनिटी वाढवण्यास मदत करतो. ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करते. क्वेरसेटिन एक अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते. शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्सला तटस्थ करते आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करते, ज्यामुळे जुनाट आजारांचा धोका कमी होतो. कांद्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. कांद्यातील क्वेरसेटिनमध्ये दाहक विरोधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे संपूर्ण शरीरातील जळजळ कमी होण्यास मदत होते. कांदा खाण्याची योग्य पद्धत. सलाडमध्ये कच्चा कांदा खाऊ शकता. कच्च्या कांद्यामध्ये लिंबाचा रस, पुदिन्याची पाने, मीठ आणि काळी मिरी घाला आणि मिक्स करून खाऊ शकता. यामुळे शरीराला अनेक पोषक तत्वे मिळतील. कांद्याचा रायता थंड आणि हायड्रेटिंग आहे, ज्यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होते. बारीक चिरलेला कांदा दह्यात मिसळा. चिमूटभर मीठ, जिरेपूड आणि चिरलेली कोथिंबीर घालून थंड करून सर्व्ह करा.